नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जाहिरात ही सर्वात प्रथम बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, Airport authority of India यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय आहे जाहिरात, कोणते कोणते पदे असणार आहेत, काय लागणारी पात्रता, सर्व डिटेल माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, Junior Executive या पदासाठी ही भरती असणार आहे. इथे त्यांनी वॅकन्सीबद्दल विश्लेषण दिले आहे. Junior Executive हे असणारी पोस्ट असणारे, त्याचबरोबर टोटल नंबर ऑफ वॅकन्सी राहणार आहे 309. तर वॅकन्सी बघू शकता, वॅकन्सी या जास्त राहणार आहे आणि ही जी वॅकन्सी असणार आहे ती सेंट्रलसाठी असणार आहे, म्हणजेच ऑल इंडियाचे कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल असणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर ह्यासाठी नक्कीच अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे त्यांनी कॅटेगरीनुसार वॅकन्सीचे विश्लेषण दिलेले आहे. त्याचबरोबर आता बघूया की क्वालिफिकेशन नक्की काय लागणार आहे, कोण कोण ह्यासाठी पात्र असणार आहे ते आता बघूया. तर क्वालिफिकेशनमध्ये मेन्शन केलं आहे full time regular bachelor degree of 3 years in science, म्हणजे जर तुमची BSc झाली असेल तर तुम्ही ते पात्र असणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट BScमध्ये असणे कंपल्सरी असणार आहे, किंवा हे जर शिक्षण नसेल त्या व्यतिरिक्त full time regular bachelor degree in engineering in any discipline जर तुमची झाली असेल तर तुम्ही इथे पात्र असणार आहात. त्याचबरोबर तुमची जी काही इंजिनिअरिंगची डिग्री असणार आहे त्यातल्या कोणत्याही एका सेमिस्टरमध्ये तुम्हाला फिजिक्स किंवा मॅथमॅटिक्स सब्जेक्ट असणं कंपल्सरी लागणार आहे. त्याचबरोबर त्यांनी इथे सुद्धा खाली मेन्शन केले आहे, candidate shall have minimum proficiency in both spoken and written English of the level 10+2, म्हणजेच विद्यार्थी जो काही अप्लाय करणार आहे त्याला 12वीच्या लेवलचं इंग्लिश लिहिता आणि बोलता येणे गरजेचं असणार आहे. आणि त्याचबरोबर candidate shall have pass English as one of the subject in 10th or 12th, म्हणजे तुम्ही 10वी किंवा 12वीमध्ये इंग्लिश सब्जेक्टनी पास असणे गरजेचं असणार आहे. नॉर्मली इंग्लिश सब्जेक्ट हा 10वीमध्ये असतोच, त्यामुळे काही इथे प्रॉब्लेम राहणार नाही आहे. त्याचबरोबर एज लिमिट काय राहणार आहे, तर एज लिमिट इथे 27 एज लिमिट इथे राहणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी 27 ही एज लिमिट राहणार आहे. त्याचबरोबर इतर कॅटेगरीसाठी एज रिलॅक्सेशन इथे दिलेले असणार आहे. 5 इयर एज रिलॅक्सेशन असणार आहे SC ST कॅटेगरीसाठी. त्याचबरोबर 3 वर्षांचं एज रिलॅक्सेशन असणार आहे OBC कॅटेगरीसाठी. त्याचबरोबर 10 वर्षांचे एज रिलॅक्सेशन असणार आहे PWD कॅन्डिडेटसाठी. तर त्याचबरोबर इथे पगारसुद्धा त्यांनी मेन्शन केलेला आहे. पे स्केल ही मित्रांनो बघू शकता, तुम्हाला पगार हा 40,000 पासून 1,40,000 इतक्या रेंजचा पगार असणार आहे. त्याचबरोबर हा पगार सोडता हा जो असणार तुमचा बेसिक पे असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला इतर अलाउन्स ॲड करून टोटल जो तुमचा पगार होणार आहे मित्रांनो तो 13 लाख पर ॲनम, म्हणजे पर वर्षाला एका वर्षाला तुम्हाला 13 लाख रुपये एवढा पगार राहणार आहे. तर पगार बघू शकता, पगार हा मित्रांनो हाय लेवलचा असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करू शकता, कारण सॅलरी ही हाय लेवलची असणार आहे. अशा संधी मित्रांनो सारख्या सारख्या येत नसतात, त्यामुळे जर तुम्ही एलिजिबल होत असाल तर यासाठी नक्कीच अर्ज करू शकता. इथे त्यांनी काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिली आहे, ती इन्स्ट्रक्शन एकदा सविस्तर वाचून घ्या.
त्याचबरोबर त्यांनी इथे सिलेक्शन प्रोसेससुद्धा मेन्शन केलेली आहे. तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये काय असणार आहे मित्रांनो, तर इथे तुमची एक कम्प्युटर बेस टेस्ट एक तुमची होणार आहे. ऑनलाईन तुमची एक टेस्ट होणार आहे कम्प्युटर बेस. त्या टेस्टमध्ये कोणत्याही प्रकारची तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग इथे नसणार आहे. ही एक पॉझिटिव्ह थिंग आहे की कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग इथे नसणार आहे. त्याचबरोबर त्याचा सिलेबससुद्धा त्यांनी इथे मेन्शन केला आहे या जाहिरातीमध्ये. सिलेबस जर तुम्हाला डिटेलमध्ये सिलेबसची माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. आपण त्यावरती एक डिफरंट एक दुसरा व्हिडिओ बनवू फक्त सिलेबसवरती. त्याचबरोबर जर तुम्ही CBT online test clear झाला, त्यानंतर तुमची एक शॉर्टलिस्टिंग होईल त्या टेस्टनुसार. त्यानंतर तुमची व्हेरिफिकेशन होईल, व्हॉइस टेस्ट होईल, सायकॅट्रिक टेस्ट होईल, फिजिकल मेडिकल एक्झामिनेशन होईल, बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन, ह्या सर्व टेस्ट तुमच्या झाल्यानंतर तुमची फायनल सिलेक्शन असणार आहे. तर त्यानंतर सिलेक्शनबद्दलची अजून इतर माहितीसुद्धा त्यांनी इथे प्रोव्हाइड केली आहे. ही माहिती एकदा सविस्तर वाचा. त्यानंतर त्यांनी इथे अप्लाय कसं करायचं त्यासाठी सुद्धा इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे. तर अप्लाय तुम्हाला कसं करायचं आहे, ही जी असणार आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन करून देतो. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर त्याच्या आतमध्ये करिअर नावाचा एक टॅब असेल, तो टॅब ओपन करा आणि तिथून तुम्ही अर्ज ऑनलाईन करू शकता. तर अर्जासाठी फीज किती लागणार आहे, तर अर्जासाठी तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये जर तुम्ही अर्ज फिल केले तर तुम्हाला 1000 रुपये इथे फीज लागणार आहे. त्याचबरोबर SC, ST, PWD कॅटेगरीसाठी कोणत्याही प्रकारची फीज इथे लागणार नाही आहे. त्यानंतर इथे त्यांनी काही जनरल इन्स्ट्रक्शनसुद्धा मेन्शन केलेले आहे. हे इन्स्ट्रक्शन सविस्तर वाचा. ही जी PDF असणार आहे मित्रांनो, ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर अर्जाचे डेट्स काय असणार आहे त्यासुद्धा इथे मेन्शन केलेले आहेत. इथे बघू शकता मित्रांनो, 25 एप्रिल 2025 पासून ही काही अर्जाची तारीख जी असणार आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन जे असणार आहे ते स्टार्ट होणार आहेत. शेवटची डेट असणार आहे 24 मे 2025 ही शेवटची तारीख राहणार आहे. तर तुम्हाला 25 तारखेनंतर यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्याआधी तुमचे सर्व जे काही डॉक्युमेंट्स असतील ते रेडी ठेवा, म्हणजे तुम्हाला नंतर अर्ज करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी ऑनलाईन वेबसाईटसुद्धा इथे मेन्शन केली आहे. 25 तारखेला ज्यावेळी अर्ज चालू होतील त्यावेळी आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला सांगेलच. त्याचबरोबर ऑनलाईन वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही चेक करत राहा. तर अशा प्रकारे ही सर्व डिटेल माहिती, ही सर्व डिटेल जाहिरात आपण इन डिटेल बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल, कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.